आमदार नरहरी झिरवळ यांनी धनगड आणि धनगर हे एकच आहेत असा उल्लेख केला होता.
नाही नाही, आता आमदार झिरवळ हे आता तर मला सांगा, एक उपसभापती राहिलेला माणूस आहे, अनुभवी नेता आहे, नाही तो आपलाच नेता आहे ना, म्हणजे आपण आदिवासी, तो आपलाच नेता आहे तो. पण एका भावाला एक नाही आणि दुसऱ्या भावाला एक नाही असं जमणार आहे का? जमणार नाही असं. झिरवळांनी याचाही विचार करावा आणि त्या ज्या आमच्या आदिवासी बांधव आहेत त्यांच्यामध्ये गैरसमज पसरू नये. तुमच्या स्वार्थी नालायक राजकारणासाठी तुम्ही राजकारण जरूर करा, तिकडे काय करायचं करा, परंतु असा नालायकपणा करू नका की आपल्या आपल्या बांधवामध्ये मतभेद निर्माण करू नका. त्यांना तुम्ही सांगा ना, अरे तुम्ही काय घटना तुम्हाला माहित नाही काय, पूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला माहित नाही, हा प्रश्न तुम्हाला माहित नाही. धनगर आहेत ना, STच्या 36व्या नंबरवर जो अधिसूचिका आहे त्याच्यामध्ये धनगर आहेत ना. फक्त धनगर हा इंग्रजीमध्ये झालेला शब्द आहे आणि मराठीमध्ये ओरान धनगरच आहेत ना, आणि ओरानला कॉमा आहे म्हणजे पुढे धनगर हा क्लिअर टायटल आहे ना. हे सगळं झिरवळांना किंवा इतर आदिवासी नेत्यांना माहित आहे. फक्त त्यांना वाटतं की राजकारणासाठी ते आपला, म्हणजे राजकारणासाठी ते बांधव आदिवासींना उभं करणं, त्यांच्यामध्ये गैरसमज पसरणं आणि स्वतःच्या राजकीय पोळी भाजण्याचं काम हे झिरवळ सारखे हे झुरळ आहेत. मी म्हणतो झिरवळ हे झुरळ आहेत. आता आपण घरामध्ये झुरळ आल्यानंतर त्याचा बंदोबस्त करतो ना, तसंच आमचे इतर जे आदिवासी बांधव आहेत, आपण आहेत, त्या सर्वांनी अशा राजकीय लोकांचा बंदोबस्त केला पाहिजे.